नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग आठ, बुद्ध भक्ती. ही घटना श्रावस्ती येथे घडली. त्यावेळी पुष्कळसे भिक्षू भिक्खू तथागतांसाठी चीवर तयार करण्यात दंग होते. तीन महिन्यानंतर तथागत यात्रेला निघतील तोपर्यंत चीवर तयार होईल असे त्यांना वाटले. त्यावेळी इसिदत्त आणि पूर्ण ह्या नावाचे दोन राज्याधिकारी काही कामानिमित्त साधुका येथे थांबलेले होते. त्यांना असे कळले की पुष्कळसे भिक्खू तथागतांसाठी चीवर तयार करण्यात दंग आहेत. तीन महिन्यात चीवर तयार झाले की तथागत यात्रेला निघतील असे त्यांना वाटते. तेव्हा इसिदत्त आणि पूर्ण यांनी एका माणसाला रस्त्यावर उभे करण्यास नियुक्त केले व त्याला सांगितले, जेव्हा भगवान अर्हत सम्यक संबुद्ध तुला येताना दिसतील तेव्हा धावत येऊन आम्हाला कळव. दोन तीन दिवस त्या माणसाने तिथे राहून त्यांची प्रतीक्षा केल्यानंतर दूरवरून तथागत येताना त्याला दिसले. धावत येऊन त्याने इसिदत्त आणि पूर्ण ह्यांना सांगितले, भगवान अर्हत सम्यक संबुद्ध येत आहेत. आपल्याला जे काही करावयाचे असेल ते करावे. तेव्हा इसिदत्त आणि पूर्ण हे राज्याधिकारी तथागतांना सामोरे गेले आणि त्यांच्या समीप गेल्यावर त्यांनी तथागतांना अभिवादन केले व ते तथागतांच्या मागून पावले टाकीत चालू लागले. नंतर तथागत मार्ग सोडून बाजूला जाऊन तिथे एका वृक्षाच्या खाली त्यांच्यासाठी सिद्ध करण्यात आलेल्या आसनावर बसले. इसिदत्त व पूर्ण यांनी त्यांना अभिवादन केले व ते एका बाजूला बसले. बसल्यावर ते तथागतांना म्हणाले, भगवान, आम्हाला जेव्हा समजले की आपण कोशल देशात यात्रेसाठी जाणार आहात तेव्हा तथागत आमच्यापासून दूर जाणार ह्याचे आम्हाला वाईट वाटले.
भगवान, आम्हाला जेव्हा समजले की आपण श्रावस्ती सोडून कोशल देशात यात्रेसाठी चाल यात्रेसाठी चालला आहात, तेव्हा तथागत आमच्यापासून आणखी दूर जाणार ह्या विचाराने आम्ही पुन्हा विवश व खिन्न झालो. भगवान, आणि आम्हाला जेव्हा समजले की तथागत कोशल सोडून मल्ल देशात जाणार आहेत, नव्हे गेलेही, तेव्हा आम्ही अधिकच निराश व खिन्न झालो. भगवान, पुन्हा आम्ही ऐकले की तथागत मल्ल देश सोडून वज्जी देशात जाणार आणि ते गेलेही, की ते वज्जी देश सोडून काशीला जाणार आणि ते गेलेही, की ते काशी सोडून मगध देशात यात्रेला जाणार आणि ते गेलेही, तेव्हा तथागत आमच्यापासून दूर चालले म्हणून आम्ही निराश व खिन्न झालो. पण भगवान, आम्हाला जेव्हा समजले की तथागत मगध सोडून काशीला येणार आणि ते तसे निघाले, तेव्हा आम्हाला आनंद झाला आणि आमची हृदय उचंबळून आली की तथागत आमच्या जवळ येत आहेत. आणि जेव्हा आम्ही ऐकले की तथागत काशीमध्ये संचार करीत आहेत, तेव्हा आम्हाला तसाच आनंद झाला. नंतर तथागतांच्या काशी ते वज्जी, वज्जी ते मल्ल आणि मल्लदेश ते कोशलपर्यंतच्या संचाराने तसे वर्णन करून ते म्हणाले, परंतु भगवान, जेव्हा आम्ही ऐकले की तथागत कोशल देशा देशाहून श्रावस्तीच्या दिशेने संचारास निघाले आहेत, तेव्हा तथागत आमच्या अगदी समीप येणार म्हणून आम्हाला आनंद झाला व आमची हृदये उचंबळून आली. जेव्हा आम्ही ऐकले की तथागत श्रावस्तीमध्ये अनाथपिंडिकाच्या जेतवन विहारात वस्तीला राहिले, तेव्हा तथागत आमच्या निकट आहेत ह्याचा आम्हाला आनंद होऊन आमची हृदये आनंदाने उचंबळून आली. मित्रांनो, इथे आपला खंड सात समाप्त होत आहे आणि आता खंड आठ, त्यांचे व्यक्तिमत्व, उपभाग एक, त्यांचे देखणे व्यक्तिमत्व.
सर्वत्र आलेल्या त्यांच्या वर्णनावरून असा बोध होतो की तथागत हे एक देखणे व्यक्तिमत्व होते. त्यांची देहाकृती ही सुवर्ण पर्वताच्या शिखराप्रमाणे होती. ते उंच आणि शरीर सुडौल असून त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक होते. त्यांचे अजानुबाहू म्हणजे गुडघ्यापर्यंत पोहोचणारी हातांची बोटे व सिंहगती, त्यांचे वृषभसम नेत्र, त्यांचे सौंदर्य आणि सुवर्णकांती, त्यांची भरदार रुंद छाती सर्वांना आकर्षित करीत असे. त्यांच्या भुवया, त्यांचे कपाळ, त्यांचा चेहरा, त्यांचे डोळे, त्यांचा देह, त्यांचे हात, पाय आणि त्यांची चालण्याची गती, त्यांचा जो जो देहविशेष कुणाच्या दृष्टिक्षेपात येई त्या त्या अवयवां अवयवांवर दृष्टी खिळून जाई. ज्याने कोणी त्यांना पाहिले त्यांच्यावर त्यांच्या तेजाचा, सामर्थ्याचा आणि त्यांच्या सर्वोत्तम सौंदर्याचा प्रभाव नक्कीच पडत असे. त्यांचे दर्शन होताच अन्यत्र जाणाऱ्या व्यक्तींची दृष्टी त्यांच्यावर खिळून ती उभी राही. जो उभा असेल तो त्यांच्या मागे चालू लागे. जो हळूहळू आणि शांतपणे चालत असे तो जलद पाय उचलीत असे आणि जो बसलेला असे तो एकदम उभा राही. जो कोणी त्यांच्या दर्शनार्थ येत असे, काही हात जोडून त्यांना अभिवादन करीत, काही आदराने नतमस्तक होत, काही स्नेहार्द्र शब्दांनी त्यांच्याशी संभाषण करीत. कोणीही आदर व्यक्त केल्याशिवाय निरोप घेत नसे. सर्वांना त्यांच्याबद्दल प्रेम आणि आदर वाटत असे. स्त्रिया आणि पुरुष सर्व त्यांचे भाषण श्रवण करण्यास उत्सुक असत. त्यांची वाणी अत्यंत मधुर होती, गंभीर होती, आकर्षक होती, कंपनात्मक, गतिमान आणि सुस्पष्ट होती. त्यामुळे त्यांची वाणी ही जणू दिव्य संगीतासारखी वाटायची. त्यांचा स्वर ऐकणाऱ्याला आश्वासन मिळाल्याचा आनंद देई आणि त्यांचे रूप पाहणाऱ्याला त्यांच्याबद्दल पूज्यभाव वाटे. त्यांचे व्यक्तिमत्व असे होते की ते केवळ लोकनेताच नव्हे नव्हते तर त्यांच्या अनुयायांची ते हृदयदेवता होते.
जेव्हा ते बोलत तेव्हा श्रोते सहजच जमत असत. <clears throat> जे काय बोलत ह्याला विशेष महत्त्व उरत नसे. ते जे काही बोलत तेव्हा ऐकणाऱ्याच्या भावना हेलावून जात आणि त्यांची मने बोलणाऱ्याच्या इच्छेप्रमाणे वळवली जात. श्रोत्यांच्या मनावर त्यांच्या शब्दांचा एवढा प्रभाव पडे की जे काही ते सांगत ते सत्य आहे एवढेच नव्हे तर तो मुक्तीचा एकमेव मार्ग आहे अशी त्यांची खात्री होई. त्यांची वाणी श्रवण करणाऱ्यांना त्यांच्या वाणीमध्ये गुलामांना स्वतंत्र करण्याचे सामर्थ्य असणारे सत्य त्यांच्या शब्दात असल्याची जाणीव होई. जेव्हा ते स्त्री पुरुषांबरोबर बोलत तेव्हा त्यांचे शांत व धीर गंभीर रूप लोकांच्या मनात आदराची भावना निर्माण करीत असे आणि त्यांचा मधुर स्वर त्यांच्या आश्चर्यचकित, अत्यानंदी व हर्षविभोर करीत असे. डाकू अंगुलीमाल आणि आळवीचा नरमांसभक्षक यांना ध धम्मदीक्षा देणे दुसऱ्या कोणाला साध्य झाले असते का? राजा प्रसेनजित व राणी मल्लिका यांचे एका शब्दाने सख्य करून देणे दुसऱ्या कोणाला जमले असते का? ज्या कोणावर त्यांचा एकदा प्रभाव पडला की तो त्यांचा कायमचा अंकित होत असे. एवढे त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक होते. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल ओ होय रे. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.